गणेश भाऊ.
गणेश भाऊ.
गणेश भाऊ.
गणेश भाऊ.
गणेश भाऊ गणेश भाऊ गणेश गणेश भाऊ गणेश भाऊ गणेश भाऊ गणेश भाऊ गणेश दादा.
आमचा गणेश भाऊ धनगर परत हाच पाहिजे आम्हाला. आमचा Rampeth Cha raja खरा खर आहे.
मी भिकारी धर्मा बोदडे, माजी केंद्रप्रमुख पाडळसा. आमच्या या अजयनगरमध्ये आम्ही वीस पंचवीस वर्षापासून राहत आहे. आम्ही हे आमच्या अष्टभुजी देवी मंडळाचे सर्व कार्यकारी सदस्य आहे आणि आम्ही बऱ्याच दिवसापासून या आमच्या वॉल कंपाऊंड पाहिजे, तर आम्ही बऱ्याच दिवसांनी प्रत्येकाकडे फिरत होतो, परंतु आमची एक जाणीव की आम्ही आमचे माजी नगरसेवक गणेश धनगर यांना भेटलो आणि त्यांनी सांगितलं की दोन तीन महिन्यामध्ये मी तुमचं वॉल कंपाऊंड करून देतो. आणि त्यांनी आपल्या तालुक्याचे आमदार संजय भाऊ सावकारे आणि मंत्री यांच्याकडे धाव घेऊन त्यांनी प्रस्ताव टाकून तत्पर आमच्या वॉल कंपाऊंडचं काम हे पुढे नेलं आणि करून दाखवलं. तसंच त्यांनी पाण्याची सोयसुद्धा, म्हटलं पाणी आहे, उन्हाळा आहे गणेश भाऊ, तर असं करा की आम्हाला पाण्या मिळणार नाही, तरी त्यांनी पाण्याची जी विहीर आहे, काय म्हणतात त्याला, ट्यूबवेल बी स्वतःच्या स्वखर्चातून सत्तर हजाराची स्वखर्चातून त्यांनी बांधून दिली. आणि आता त्यांना सांगितलं आहे की आता आमच्याकडे जे आहे पुढचं काम ते ते गणेशदादा आमचं पूर्ण करून देतील अशी आम्हाला आशा आहे.
मी शांताराम पाटील, अजयनगर. आपल्या अजयनगरमधील कंपाऊंड वॉल बरेच दिवसापासून रखडलेलं होतं. त्याचे जबाबदारी कोणी घ्यायला तयार नव्हतं. आम्ही श्री गणेश भाऊ यांना भेटून त्यांनी त्यांना आमचे समस्या सांगून त्यांनी शब्द दिला की मी आमदार संजय भाऊ सावकारे यांना भेटून त्यांच्या निधीतून कंपाऊंड कर पूर्ण करण्याचं त्यांना सांगतो. त्याप्रमाणे त्यांनी संजू भाऊ सावकारे यांना भेटून आणि हे अष्टभुजा मंदिराचे कंपाऊंड वॉल त्यांच्या निधीतून पूर्ण करून दिलं.
मी पुरुषोत्तम रामदास चौधरी, अजयनगरवासी. खूप वर्षांपासून, आठ एक वर्ष झाले आमची इकडे गोडाऊन वगैरे आहेत, घर आहेत. तर इकडे पाण्याचा आणि त्याचा खूप त्रास होता, रस्ते नव्हते. गणेश भाऊ धनगरांनीच कॉन्क्रिटीकरण करून दिलं आम्हाला, रस्ते वगैरे सर्व व्यवस्थित करून दिलं.
गोविंदा शिवलकर, रामपेठमध्ये राहणारा माणूस आहे. आमचा गणेश भाऊ काही कायम असलं काही एनी टाईम हजर असतात. रात्री पाहतानी, दिवसा पाहतानी, काही पाहतानी एका टायमात एका फोन केला की लग भाऊ लगेच हजर होता.
अशा माणसाला सोडून आम्हाला दुसऱ्याकडे आप काही अपेक्षा नसते. काहीही काम असो, भाऊ लगेच तयार होता. काय पाहिजे, काय दवाखान्याचं काम असो, पोलीस स्टेशनचं काम असो, काही कोर्टाचं काम असो, काही असो, लगेच हजर होऊन जाता भाऊ. आम्हा आमचा भाऊच पाहिजे, दुसरा कोणीच नाही पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आमचे गणेश भाऊ धनगर सगळ्यांचे लाडके आहे, सगळ्यांचे प्रिय आहे. आम्हाला ते पाहिजे. ते रात्र बेरात्री आमच्यासाठी केव्हाही हजर असतात. आम्ही त्यांच्यासाठी पूर्ण जीव पणाला लावू. ते आमचे एकमेव नगरसेवक आहे आणि राहतील, हीच आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही सगळ्यांना तेच करण्यासाठी प्रेरित करू की आमचे गणेश भाऊ धनगर हे पुन्हा निवडून येतील आणि पुन्हा एकदा नगरसेवक पदाचा उपभोग भोगतील.
गणेश भाऊ ने हमारे सब काम धंधे सब करते रहते, उनका हमको कोई टेंशन नहीं.
वैदूवाडा रामपेठ गणेश भाऊना गट्टू बसवून दिले. आम्हाला गणेश भाऊच पाहिजे. हमारे वाड़े में कुछ हुआ तो गणेश भाऊ जल्दी आते, इसके लिए हमारे नगर सेवक गणेश भाऊ ही होने चाहिए.
आम्हाला सहा नंबर वार्डामध्ये गणेश भाऊच पाहिजे. केव्हा पण बोलवलं त्याला अर्ध्या रात्री पण धावत येतो आमच्यासाठी.
आम्हाला गणेश भाऊ पाहिजे नगरसेवक. अर्ध्या रात्री आमचं काम करणार आहे, आमच्या पाठीशी तो उभा आहे.
आपला ॲक्सिडेंट झालेला होता गणपतीच्या पिरियडमध्ये, तेव्हा तो खर्चानं गणेश भाऊ धनगर यांना पूर्ण खर्च उचललेला आहे. माझी एक रुपयाही लावायची ताकद नव्हती, तरी त्यांनी सर्व माझा खर्च वगैरे केलेला आहे. आम्ही असा नगरसेवक कधीच गमावणार नाही.
नमस्कार, मी आम्रपाली डोंगरे, शिवाजीनगर श्री पार्क इथे राहते. मी दहा ते पंधरा वर्ष झाले आम्ही इथं राहतोय, पण आमच्या घराकडं रस्ता म्हणून हा बिलकुलच नव्हता. आम्ही गणेश दादांना सांगितलं, त्यांच्यामुळं हा आमच्या घराकडे रस्ता तयार होतोय आणि सध्या हल्ली आता माल पडलेला आहे, एक दोन दिवसात कामाला सुरुवात होते. आम्ही खूप खूप त्यांचे आभारी आहोत. दहा ते पंधरा घरं आम्ही त्यांच्या मागेच आहोत. ते निवडून आले पाहिजेत अशी अशी अपेक्षा आहे.
माझं नाव भगवान रमेश मारी. असं आहे की आम्हाला येणाऱ्या वरणगाव नगरपालिकेच्या माध्यमातून गणेश भाऊंनी जो विकास करून लावला आहे, त्यांच्या माध्यमातून जरी आमच्या सामनानगरमध्ये पेवर ब्लॉक बसवण्यात आले आहे, तरी त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात अजून आमच्या सामनानगरमध्ये विकासाची गंगा कशी करता येईल याच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नातून नेहमी आम्हाला ज्या दृष्टिकोनातून कोणी करून लावलं नाही ते आमचे सर्वांचे लाडके गणेश भाऊ धनगर यांच्या माध्यमातून जो विकास आमच्या सामनानगरमध्ये झाला आहे आणि जो संपूर्ण परिसरामध्ये झाला आहे तो फक्त एकमेव गणेश भाऊ धनगर यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि आश्वासन देणारे भरपूर जण आहे, तरी सुद्धा आम्हाला आश्वासन न देता ज्यांनी जे त्यांच्या माध्यमातून जे करून दाखवण्याचा प्रयत्न केला तो पेवर ब्लॉक असो किंवा पाईपलाईन असो, त्यांच्या माध्यमातून त्यांनी भरपूर सारा विकास सामनानगरमध्ये क केला आहे. तरी त्यांच्या येणाऱ्या नगरपालिकेमध्ये भाऊंनी जो विकास केला त्याच्यापेक्षा दुप्पटीने अजून आमचा विकास करण्याची भावना हे गणेश भाऊ यांनी ठेवण्यात यावी. तरीसुद्धा आपण आम्ही संपूर्ण सामनानगर मित्र परिवार आणि सामनानगर यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण गणेश भाऊ यांच्या पाठीशी राहणार आहे.
माझं नाव आरती भगवान माळी असं आहे. आमच्या आम आम्ही सगळ्या लेडीजचं असं म्हणणं होतं की आमच्या एरियामध्ये पुन्हा खूप आधी खूप प्रॉब्लेम होत होते, म्हणजे रस्त्यांचे प्रॉब्लेम किंवा मग नळांचे प्रॉब्लेम होत होते. बाहेरचे आनंद टावरमधलं जे जे काही पाणी वगैरे होतं ते आमच्याकडे पूर्ण साचायचं, म्हणजे पूर्ण गल्लीमध्ये आमच्या थोडंसं पण उभं राहण्यासाठी सुद्धा जागा नव्हती. पण गणेशदादांनी म्हणजे ते त्या पदावर नसताना सुद्धा त्यांनी आमदार निधीतून माननीय संजय भाऊ सावकारे यांच्याकडून जे आम्हाला रस्त्यांचे वगैरे कामं किंवा आमच्याकडे नळपट्टी वगैरे सगळं काही व्यवस्थित केल्यानंतर त्यांचा आम्ही खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि आमची अशी इच्छा आहे की येणाऱ्या ह्या इलेक्शनमध्ये नगरसेवक पदी म्हणून त्यांचीच निवड व्हावी असं आमचं सगळ्यांचं मत आहे.